लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर. एकोणीस एप्रिल ते एक जून दरम्यान देशात सात टप्प्यात मतदान, चार जूनला लागणार निकाल. महाराष्ट्रात पाच टप्प्यात होणार निवडणूक, एकोणीस एप्रिल ते वीस मे पर्यंत चालणार निवडणूक प्रक्रिया. सर्व पक्ष आदर्शच्या आचारसंहितेचं पालन करून निवडणूक लढवतील, चंद्रशेखर बावनकुळेंची प्रतिक्रिया. तर पारदर्शक निवडणुकीची मोदी गॅरंटी देतील का, संजय राऊतांचा सवाल. महायुतीचा जागा वाटपाचा पेपर ऐंशी टक्के सुटलाय, मविआचा तर पेपरच सुटत नाहीये, फडणवीसांचा टोला. तर मविआचं जागा वाटप ऑल is वेल, संजय राऊतांचं प्रत्युत्तर. मोदी अमित शाह फडणवीस जो निर्णय घेतील तो मान्य करू, लोकसभा निवडणूक कमळावर लढण्याबाबत खासदार नवनीत राणांचं सूचक विधान. बीड लोकसभेसाठी पंकजा मुंडेंविरोधात शिवसंग्रामच्या नेत्या ज्योती मेटे रिंगणात उतरण्याची शक्यता, शरद पवारांची भेट घेऊन पुढील निर्णय घेणार. मविआनं हातकणंगलेच्या जागेवर उमेदवार न देता मला बाहेरून पाठिंबा द्यावा, उद्धव ठाकरेंकडे राजू शेट्टींची मागणी. स्थानिक पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून ठाकरे निर्णय घेतील, राऊतांची माहिती. मला सातत्यानं डावललं गेलंय, आमदार अंबादास दानवेंचा चंद्रकांत खैरेंवर आरोप. डावललं असतं तरी दानवे इथपर्यंत पोहोचले नसते, खैरेंचं प्रत्युत्तर. लोकसभेच्या उमेदवारीवरून ठाकरे गटातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर. दिंडोरीच्या जागेवरून मविआत बिघाडी होण्याची शक्यता, शरद पवार गटानं दिंडोरीची जागा माकपसाठी सोडावी, माजी आमदार जे पी गावित यांची मागणी, अन्यथा स्वतंत्र लढण्याचा दिला इशारा. आणि सेना भवनासमोर स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या गाण्याच्या धूनवर राहुल गांधींचं स्वागत, बँजोवर वाजवलं जयस्तुते गाणं.